पंधरा ऑगस्ट दहा ओळींचे सोपे व सुंदर भाषण. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज आहे. आपल्या तिरंगी झेंड्यात तीन रंग आहेत. वरच्या बाजूला केशरी, मध्यभागी पांढरा रंग, तर सर्वात खाली हिरवा रंग आहे. पांढऱ्या पट्ट्यात निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे, त्याला चोवीस आऱ्या आहेत. शेवटी एवढेच म्हणेन, प्राणाहूनही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, प्राणाहूनही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, तीन रंगांचे अर्थ शोधुनी पाटीवरती मांडा, तीन रंगांचे अर्थ शोधुनी पाटीवरती मांडा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.